तर एकदा मुख्यमंत्री MMRDA SRAची मीटिंग करू आपण आणि त्यामध्ये वाढवून देण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर कुठलाही प्रोजेक्ट त्या एरियामध्ये राबवायचा असेल तर लोकांची सहमती असली पाहिजे, लोकांना कन्व्हिन्स केलं पाहिजे. सभा आहे. तर लोकांशी आपण संवाद साधला पाहिजे. सरकारने निर्णय घेतला, चांगली गोष्ट आहे की MMRDA आणि SRA मिळून हा प्रोजेक्ट करणार आहे. आणि या झोपड्या आतापर्यंत जवळजवळ फक्त 2.5 लाख झोपड्यांचं पुनर्वसन झालेलं आहे. तेव्हा मुंबईतल्या सगळ्या झोपड्यांचं पुनर्वसन होणं आवश्यक आहे. रमाबाई कॉलनीमध्ये आपलं जे म्हणणं आहे की हायवेच्या बाजूला आमच्या झोपड्या आहेत, तर हायवे हा फार लांब आहे. लांब म्हणजे आता लांब आहे, तर तो आपण अर्ध्या जे घर आहेत त्यांच्यासाठी, म्हणजे लोकल राहणाऱ्या लोकांसाठी हायवेलाच घर द्या. हायवेला काही घरं येतील त्याच्या मागे बिल्डिंग जातील आणि दुसरा जो तुम्हाला विकायचा आहे ते तुम्ही तिथं समोर करा. त्यामुळे पूर्ण हायवेला यांना अवॉइड करू नका. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हायवेच्या एकदम जवळ आहे आणि पुतळा आणि ते स्मारक सुद्धा याच्यामध्ये असलं पाहिजे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, स्मारक आहे, हॉल एखादा आहे, मेडिटेशन सेंटर आहे, लायब्ररी आहे, तर असंही आपल्याला त्याच्यामध्ये करणं आवश्यक आहे. तर एकदा आपण हे एरिया वाढवण्याच्या संबंधामध्ये एकदा मिटिंग करू. आपले कल्याणकर इथं आलेले आहेत, त्यांचे CEO आहे, SRAचे, MMRDAचे अधिकारी आलेले आहेत, त्यांच्या.